लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नाशिक शहरातील कॉलेज रोड परिसरातील हॉटेल, कॅफे, स्पा सेंटर तसेच बेकायदेशीर रूफटॉप हॉटेल्सवर बुधवारी मनपाच्या अतिक्रमण विरोधी पथकाने गंगापूर पोलिसांच्या मदतीने धडक कारवाई केली. संबंधित हॉटेल्स, कॅफेमध्ये त्यांना देण्यात आलेल्या परवानगीपेक्षा अतिरिक्त बांधकामे केल्यामुळे त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली. या हॉटेल्स, कॅफेमध्ये बेकायदेशीर कृत्य सुरू असल्याबाबत स्थानिक नागरिकांनी पोलिसांकडे तक्रारी केल्या होत्या. मनपा अतिक्रमण विभाग आणि गंगापूर रोडचे पोलीस पथक यांनी संयुक्तरित्या ही कारवाई केली. काही हॉटेल चालकांना ताकीद देऊन त्यांचे अनधिकृत बांधकाम काढून घेण्यास भाग पाडले. रहदारीला अडथळा ठरलेल्या फ्लेक्स, फलक यांना देखील हटवण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब, उपायुक्त परिमंडळ एक किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल पवार, पोलीस उपनिरीक्षक शरद पाटील, पोलीस हवालदार गणेश रेहरे, शिवम साबळे, सतीश जाधव, प्रवीण केदारे निगळ, सर्व नेमणूक गंगापूर पोलीस स्टेशन यांनी केली. तसेच महानगरपालिका विभागातील उपायुक्त मयूर पाटील शिंगाडे तसेच अतिक्रमण विभागातील अधिकारी व कर्मचारी यांनी मिळून ही संयुक्त मोहीम राबवली. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.